C MARATHI, चर्चाही होणारच.
इंगळी तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री बसवेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आंतरराज्य कुस्ती स्पर्धेत महान भारत केसरी गंगावेश तालीम व पैलवान विश्वास हरुगले यांचा पट्टा असलेला पैलवान मारुती जमदाडे यांनी आपल्या प्रतिस्पर्धी हरियाणाचा ऑल इंडियन चॅम्पियन पैलवान वीरेंद्र हरियाणा याला सुमारे 1.5 तास झुंजवात घुटनाडावर आसमान दाखवून मानाची गदा, रोख रक्कम व बसवेश्वर केसरी किताब मिळवून इंगळीचं मैदान जिंकलं. या आंतरराज्य कुस्ती स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाची कुस्ती कर्नाटक केसरी व पैलवान रतन कुमार मठपती यांचा पट्टा पैलवान शिवया पुजारी यांच्या विरोधात कवठेपिरांचा पैलवान सुनील करवते यांच्यात झाले. दोघे एकाच ताकदीचे पैलवान असल्यानं दोघांनी चांगली झुंज दिली. यावेळी अखेरच्या क्षणी पैलवान शिवाया पुजारी यांनी एक चाक धाकावर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस व मानाची गदा व कैलासवासी बंडू बसलिंग कुडचे यांच्या स्मरणात देण्यात येणारं बक्षीस मिळवून कुस्तीचं मैदान जिंकलं. या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती खंडेराजूर येथील पैलवान विश्वजित रुपनवर व तळंदगे येथील पैलवान पृथ्वीराज खरात यांच्यात झाली. या कुस्ती स्पर्धेत खंडेराजुरीचा पैलवान विश्वजित रुपनवर याने पोकळ घिसा डावावर पृथ्वीराजला आसमान दाखवून मैदान जिंकला. चतुर्थ क्रमांकाची कुस्ती इंगळगी येथील नॅशनल चॅम्पियन पैलवान प्रकाश यांच्या विरोधात गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान लसूण भागवत यांच्यात झाली. या कुस्ती स्पर्धेत पैलवान प्रकाश यानं एक लंगी डावावर विजय मिळवला. महिला कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांकाची कुस्ती तारदाळ इचलकरंजी येथील प्रतिमा कांबळे यांच्या विरोधात इचलकरंजीचीच पैलवान ऋतुजा संगपाळ यांच्यात झाली. या स्पर्धेत ऋतुजा संगपाळ यांनी प्रतिमा कांबळे हिला घुटना डावावर विजय मिळवून मैदान जिंकलं. द्वितीय क्रमांकाची कुस्ती वैशाली यादव व कबनूरची पैलवान संजना शिंदे यांच्यात झाली. या कुस्ती स्पर्धेत संजना शिंदे यांनी एक चाक डावावर विजय मिळवला, तर तृतीय क्रमांकाची कुस्ती राजलक्ष्मी घाटगे व स्वरा मुंडे यांच्यात झाली. सदर कुस्ती बरोबरीच झाली. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या अन्य इतर सुमारे 32 पैलवानांच्या जोड्यांच्या कुस्त्या खेळवण्यात आल्या. या कुस्ती स्पर्धेसाठी कुस्ती निवेदक म्हणून ज्योतिराम वजे, कुस्ती संयोजक म्हणून सचिन पुजारी, हलगीवादक बाबासाहेब शिंदे व कुस्ती खेळवणारे पंच म्हणून पैलवान गणपती धनावडे, पैलवान कुशप्पा आंबी यांनी काम पाहिलं. सदर कुस्ती स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कुस्ती पंच कमिटी म्हणून महादेव भवानी, हुवाना चौगुले, शशिकांत धनावडे, विलास पवार, बाळू आवटे, रामा ऐवळे, संजय गुरव, सिद्धराम अपराज, राजू कोरवी यांनी काम पाहिलं. सदर कुस्ती मैदानाचे उद्घाटन हरिभक्त परायण आनंद जाधव, आनंद अशोक जोशी, ग्रामपंचायत अध्यक्ष सुमन शेळके, सोमनाथ हिरेमठ, वंदना कांबळे यांच्या हस्ते व इतरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी चिकोडीचे नगरसेवक अनिल माने, तात्यासाहेब आंबी, इंगळी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. इंगळी तालुका चिकोडी येथे बसवेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीतील एक रोमांचक कार्यक्षण. इंगळी येथे आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांकाची कुस्ती विजय मिळवलेला महान भारत केसरी माऊली जमदाडे यांना बसवेश्वर केसरी किताब व मानाची गदा देऊन गौरवताना कुस्ती कमिटीचे पंच व इतर मान्यवर. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळे.